नमस्कार. महायुतीने आमच्या मागण्या मान्य केल्या तर मी विधानसभेची निवडणूक लढवणार नाही, असे बच्चू कडू म्हणाले. चला बघूया काय बोलले ते.
म्हटलं मी महायुतीमध्ये आहे? कोण म्हटलंय? आम्ही महायुतीला पत्र देणार आहोत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे, दिव्यांगांचे मुद्दे आणि युतीनं जर ते कबूल केलं आणि घोषणा केली तर माझी सीट बच्चू कडू आमदारकी लढणार नाही, ते युतीला देणार, माझी स्वतःची. त्यांनी जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर लढायची काय गरज आहे मग?
कधीपर्यंत तुम्ही निवडणूकच लढणार नाही दोन हजार.
नाही, त्यांनी घोषणा केली तर.
काय काय मागण्या आहे तुमच्या?
म्हणजे मागण्या आमचा आहे, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर एस मध्ये झाले पाहिजे, पन्नास टक्के नफा धरून भाव जाहीर केला पाहिजे, दोन पैकी एक तरी काहीतरी केलं पाहिजे. दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना, तुमच्या शिक्षण आणि आरोग्य ही जी विषमता वाढत चाललेली आहे त्या विषमतेमध्ये जसं शिक्षण शिक्षणामध्ये असू दे का आरोग्यामध्ये, ही समता आणणं गरजेचं आहे. जिथं कलेक्टरचं पोट्ट शिकायला जाईल तिथं गरिबाचं मजुराचं पोरगं सुद्धा कामावर गेलं तिथं शिकू शकलं पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही अठरा प्रकारच्या मागण्या त्यांना देणार आहोत आणि ते जर मान्य केलं तर बच्चू कडू आमदारकीच लढणार नाही. त्यांनी.
कधीपर्यंत?